कृष्ण भगवंतांनी अश्वत्थाम्याला का श्राप दिला, मी आज तुम्हाला ती सांगणार आहे. कृष्ण भगवंतांनी ज्या वेळेस द्रौपदीचे पाच मुलं शिबिरामध्ये झोपलेले होते, युद्ध करून थकल्या थकल्यामुळे त्यांना झोप लागलेली होती आणि अशा अवस्थेमध्ये काय झालं तर अश्वत्थाम्याने दुर्योधनाची भीमाने मांडी तोडल्यामुळे तो दुर्योधन जिवंत होता आणि आपल्या मित्राला घायाळ बघून, मित्र आता मृत्युमुखी पडलेला आहे, कधी काळी राजा होता, आपला प्रेम असणारं प्राण होता, किती तर आपलं प्रेम होतं, मित्र होता आणि आज ह्याची दशा झालेली आहे. सर्व कौरव मारल्या गेले होते, एकही कौरव शिल्लक राहिलेला नव्हता. म्हणून अश्वत्थाम्याला राग आला आणि तो आला आणि असणारा शिबिरामध्ये शिरला. त्यावेळेस त्याला पाच मुलं कोण दिसले तर पाच पांडव झोपलेत की काय असं वाटलं. आणि त्यावेळेस त्यानं शिरं कापले आणि असणारे घेऊन कुठं गेला तर रणभूमीवर गेला आणि ज्या ठिकाणी दुर्योधन पडलेला होता त्या ठिकाणी त्याला नेऊन दाखवले. दाखवल्याबरोबर दुर्योधनाला वाईट वाटलं, अरे अरे तू हे काय केलास, आमचं पित्राचं दर्पण करण्यासाठी, मला पितृलोकी जाण्यासाठी कोण मागून भोजन खाण्याला सुद्धा ठेवला नाहीच, आमचा कुळाचा नाश झाला, माझा सगळ्या कौरवाचा तर नाश झाला होता, पण पांडवाचे कुळ तेवढे होते ते सुद्धा तू नाश केलास. म्हणून त्यावेळेस त्याला वाईट वाटलं. मग तो असणारा दुश्मनासारखा होता, पण त्याला इतकं हळहळ वाटली. आणि मग तो अश्वत्थाम्या काय केला तर निघून गेल्याबरोबर हे समजलं आणि पाच पांडव आणि द्रौपदी कुठं आले तर शिबिरामध्ये आल्यानंतर गंगेच्या काठी गेलेले होते आणि आल्यानंतर पाहते तर काय, मग इतकं दुःख वाटू लागलं, आपले मुलाचे शिरं कापून नेलेत. धिक गांडीव धिक तिनुर धिक यदवीर पार्थपय, तुम्ही एवढे शूर पराक्रमी असताना 13 क्षौहिणी सैन्य मारले आणि माझ्या मुलाचं रक्षण केले नाही तुम्ही. म्हणून द्रौपदी धिक्कार करू लागली, वाईट वाटू लागलं, रडू लागली. आणि तिच्या समाधानासाठी मग लगेच कृष्ण भगवंतांनी आणि अर्जुनाने रथ काढला आणि रथ घेऊन अश्वत्थाम्याचा माग काढत निघाले. निघाल्यानंतर अश्वत्थाम्या का सापडना गेला, कुठं निघून गेला काही कळना. आणि मग त्याच्या पाठीमागे घोडे फिरून फिरून दमले, रथ दमला, थकले आणि मग अश्वत्थाम्याचा तपास लागला. अश्वत्थामा कुठं आहे हे पाहण्यासाठी कृष्ण भगवंतांनी पाहिलं तर तो अश्वत्थाम्या दिसत आहे आणि जवळ येते आता मला मारतील याच्या भीतीनं अश्वत्थाम्यानं काय केलं तर ब्रह्मास्त्र सोडलं आणि ब्रह्मास्त्राचे 5 बाणं पटपट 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 येऊ लागले आणि अग्नी त्या ठिकाणी निर्माण झाली. सगळं असणारी पृथ्वीवर आग लागली, जळू लागलं आणि अहंकार माजला सगळीकडे. मग कृष्ण भगवंतांना अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, हे ब्रह्मास्त्र आहे आणि या ब्रह्मास्त्राचा उपयोग केलेला आहे, आता हे कोणालाही अडवणं शक्य नाही, म्हणून तुला ह्या मंत्राचा उपयोग आहे, तुला हे मंत्र पाठ आहे तर तू काय कर, ह्याचा नमस्कार कर ब्रह्मदेवाला आणि मग ह्याचा असणार काय कर, बाण सोडून त्या ठिकाणी पर्जन्य कर आणि ही अग्नी शांत कर. आणि त्यावेळेस अग्नी शांत झाली आणि मग अश्वत्थाम्याला धरलं आणि अश्वत्थाम्याला सांगितलं, या नरधमाला मारून टाक अर्जुना.
म्हणून कृष्ण भगवान हसू लागले. पण विचार केला, हा ब्राह्मण पुत्र आहे, गुरुपुत्र आहे आणि ह्याला मारून आपण कसं पाप घेवं? ही जाऊन द्रुपदीचा गुन्हेगार आहे, हिच्यासमोर उभा करावं. म्हणून असणारं त्याला रथामध्ये बांधलं आणि अश्वत्थाम्याला घेऊन द्रुपदीच्या पुढे टाकलं. आता ताई तुला काय करायचं असेल ते एक कर. भीमानं सांगितलं, बघ तुला ह्यांना मारायचंय का, तू मार, तू काही करू शकते, हा तुझा अपराधी आहे, तुझी मुलं मारली आहेत ना. द्रौपदी ओरडून म्हणते, जाऊ द्या, मलाच एवढा त्रास झालेला आहे तर गोमती मातेला त्रास होऊ नये, हा तुमच्या गुरुपुत्राचा मुलगा आहे म्हणून ब्राह्मण आहे आणि ह्याला मारणं शक्य नाही. म्हणल्याबरोबर मग भीमाने उठले आणि डोक्यामध्ये मणी होता, तो डोक्यातला मणी बाहेर काढून घेतला आणि घेतल्यानंतर डोकं फुटलं आणि मग सांगितलं, आता ह्याला मारल्याशिवाय मारलेलेच आहे, पर्याय आहे आता एकच की ह्याला जीवनदान देणं शक्य नाही. शाप दिला द्रुपदीनं. आणि कृष्ण भगवंतांनी सांगितलं, तू काय केलाच, ब्रह्महत्या केलाच, तर ब्रह्महत्या, गोहत्या आणि स्त्री हत्या कधीही आणि बालहत्या करू नये. म्हणून कृष्ण भगवंतांनी सांगितलं की हे पुढेही असणारे कुणीही करतील ह्याला शिक्षाच केली पाहिजे. म्हणून कृष्ण भगवंतांनी सांगितले, 100 पुरुष मारा, एक स्त्री वधू नका. 100 स्त्रिया मारा तर एक असणारं काय होते तर बालहत्याचं पातक घडते आणि 100 बैल मारले तर एक गोहत्याचं पातक घडते. म्हणून कसलीही बालहत्या करू नका, पूर्वजन्मीचं पातक आपल्या पाठीमागं लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कृष्ण भगवंतांनी सांगितलं अश्वत्थाम्याला, 3500 वर्ष तू कुठं राहशील तर भूत योनीमध्ये राहशील. तुझ्या असणाऱ्या जखमीमधून सतत रक्त आणि पू गळत राहील. आणि आपल्याला जर पाहायचं असेल तर सध्या अश्वत्थामा कुठं आहे तर भूतयोनीमध्ये आहे. आणि जो रक्तपू जर गळत असेल तर त्याला प्रणाम करा, नमस्कार करा आणि तू ह्याच्यातून मुक्त हो. कारण कृष्ण भगवंताने असणारा त्या ठिकाणी काय केलेलं आहे, शाप दिलेला आहे.